सहकारी साखर कारखानदारीच्या बाबतीत सरकारची काय धोरणं आहेत आणि सरकार कशा पद्धतीनं मदत करणार आहे याचा अभ्यास करून आपल्याला पुढे जायचं आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दर देण्याची परंपरा कर्मवीर शंकरराव काळे यांच्यापासून चालत आली असून ही परंपरा माजी आमदार अशोकराव काळे यांच्या मार्गदर्शनाखाली यापुढेही अविरतपणे सुरू ठेवणार आहे. ऊस दराच्या बाबतीत आमची कुणाशी स्पर्धा नाही, आमची स्पर्धा आमच्याशीच आहे. आजवर शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दर देण्यासाठी बांधील आहोत, परंतु केवळ साखर उद्योगावरच जास्तीचा दर देणं शक्य नाही. त्यासाठी उपपदार्थ निर्मिती करणं ही काळाची गरज असल्याचं सांगत भविष्यात कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना उपपदार्थ निर्मिती करणार असल्याचे सुतोवाच आमदार आशुतोष काळे यांनी कारखान्याच्या 2025-26च्या 71व्या गळीत हंगामाच्या बॉयलर अग्निप्रदीपन समारंभाप्रसंगी केले. काळे कारखान्याच्या सन 2025-26 या वर्षाच्या 71व्या गळीत हंगामाचा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ कारखान्याचे मार्गदर्शक आणि ज्येष्ठ संचालक माजी आमदार अशोक काळे यांच्या अध्यक्षतेखाली आणि चेअरमन आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व्हाईस चेअरमन प्रवीण शिंदे आणि त्यांच्या पत्नी गौरीताई शिंदे यांच्या शुभ हस्ते विधिवत पूजा करून करण्यात आला. नगरपालिका आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती या सर्व गटगणाचे आरक्षण जाहीर झाले. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद अध्यक्ष, नगराध्यक्ष, सभापतींचं आरक्षण जाहीर झालं असून लवकरच निवडणुकांच्या तारखा जाहीर होतील. आजवर सर्वांनी केलेल्या सामूहिक प्रयत्नातून आपण विजयश्री प्राप्त केलाय. यापुढेही त्याच विजयाची पुनरावृत्ती करायची आहे. त्यासाठी तयारीला लागा, असं आवाहन देखील आमदार काळे यांनी केलं.
बँकेमध्ये वर्ग करून कार्यक्षेत्रामध्ये आणि गेटकेम असं कुठलाही भेदभाव न ठेवता सरसकट 3100 रुपये ऊसाचा दर आपण दिलेला आहे. आता कोणी काय दिलेलं आहे याच्यावर मी काय बोलणार नाही, कारण की आपली स्पर्धा कोणाशीच नाही. आपली स्पर्धा आपल्या स्वतःशी आहे. आपल्याला अजून चांगला दर कसा देता येईल, आपलं अजून उत्पन्न कसं वाढेल, आपल्याला अजून बचत कशी करता येईल, याच्यावर सातत्याने आपण संचालक मंडळ असेल, पूर्ण आमचे अधिकारी वर्ग असेल, ते विचार करत असतं कशा मार्गे जायचं आहे. आता कारखान्याचं काम तर आता पुढं 50 वर्ष परत कारखान्याकडे बघायचं काम नाही, फक्त मेंटेनन्स करायचं, त्या त्या सीझनला जे काही काम असेल ते करायचं आणि त्या पद्धतीने चालवायचं, बरोबर आहे ना? आता याच्या पुढचा नुसतं साखरेवर अवलंबून न राहता आपण इतर बाय प्रॉडक्ट कसे करता येतील. स्पिरिट तर आपण करतोच आहे, स्पिरिटचा आपल्या कंट्री लिकरला मदत होतेच आहे, परंतु बाकीचे अजून प्रोडक्ट आहे का जे करण्यासारखे आहेत, त्याचा आपण टप्प्याटप्प्याने विचार करून त्या त्यावेळेस आपण निर्णय घेऊ आणि ते काम आपण हाती घेऊ, जेणेकरून अतिरिक्त दर आपल्याला शेतकऱ्यांना कसा देता येईल हा सर्व प्रयत्न त्या. परंतु कामगार अजून उपाशी, त्यांना फार अपेक्षा आहे आणि म्हणून कामगारांचं दिवाळी गोड करण्याचं काम आज या ठिकाणी त्याची घोषणा, किती टक्के बोनस, तर तो मागच्या वर्षाप्रमाणेच आपण देणार आहे, 20% बोनस. हे बाकी मरगळ झटकली पाहिजे, थोडंसं कामाला लागलं पाहिजे. कारण आता दिवाळी झाली, दिवाळीनंतर रुटीनप्रमाणे तुळशीचं लग्न होईल, इतर लग्न चालू होतील, या सगळ्या गोष्टी रुटीनप्रमाणे चालू राहणार आहे. आता खरीपाचे पिकं जेवढे हातात लागले असतील तेवढे लागले असतील. तर रबीची तयारी जेव्हा रानं सुकतील तर रबीची तयारी करावीच लागणार आहे. या सगळ्या रुटीनच्या गोष्टी करून सुद्धा आपल्याला या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने यश घेण्यासाठी आपण सर्वांनी सज्ज झालं पाहिजे, अशा प्रकारची विनंती या निमित्ताने पुन्हा एकदा करतो.
याप्रसंगी विविध मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.